तर मग एक शायरी आहे, काम जाय भाड़ में, हम चले शिव को ताड़ने. बोलो हर हर महादेव.
काल मग मी निश्चयच केलो का उद्या कुठंतरी जायचा म्हणून. मग काय, सकाळीच उठून चहा मांडलो आणि चहा नाही शिजला तर माझी इकडं आंघोळही झाली आणि अजूनही चहा शिजायलाच आहे. तर चला म्हणलं, तोपर्यंत कपडे लावू. कपडे लावून झाले तर तिकडं चहा शिजून होता. मग काय, चहाची चुस्की घेत घेत तिकडं आपला डोक्षी इचरायला गेलो. डोक्षी इचरून वगैरे झाली ना, चला म्हणलो आता आपली महाराष्ट्राची शान तिलक लावूया. आणि मग तिलक वगैरे लावून झाल्यावर चला म्हणलो निघूया. निघायच्या पहिला आठवण आली का माझा दुपट्टा आणि इयरफोन इथंच होता. मग काय, इयरफोन दुपट्टा धरलो आणि यायला म्हणलो येता का, तर त्या म्हणतात नाही येत, तूच जा. मग का, मग मी निघालो कसारीमधून. कसारीमधून निघाल्यावर मला तिथं जातलं 10-15 मिनिटे लागले. आणि हा डोंगर मेंढा महादेव देवस्थान तुम्हाला कुरखेडा ते वडसा मार्गावर भेटून जाईल. आणि मग मी निघालो. इथं कुठेतरी कंपनी आहे काहीतरी. मग तिथून मी जाऊन पोहोचलो डोंगर मेंढ्या गावामध्ये. तर आठवण आली का सामान पूजेचा घ्यायचा आहे म्हणून. तर मग फिरलो मी वापस दुकानदारासाठी. तर मला इकडं रस्त्यातच एक दुकान दिसला होता, तर मी गेलो त्या दुकानामध्ये. तर दुकानवाल्याला विचारलो फोन पे आहे का, कारण की माझ्याकडे कॅश तर एकही नाही.
फोन पे चालते ना? हा? नारळ. फोन पे, फोन पे. हा, कसारी. कसारी, कसारी.
कसारी?
कामावर आलो होतो कसारी. हा, इथं मंदिरात जात आहो, मंदिरात. हा? पहाडावर आहे का मंदिर?
हा?
पहाडावर आहे.
हो. हा, असा जा, येतो. सरळ एकदम. डावी साईडने नको जाऊ, नाही तर कसारीला जायचं. कोणतं काम चालू आहे?
हा, तो पुलियाचा.
आणि दुकानवाला म्हणतो फोन पे लॉक आहे दुसऱ्या दुकानात. आणि काकाजी भेटले, तर काकाजी म्हणले इकडं नको जाऊ, तिकडं जा. मग काय, चला म्हणलो आता. आणि मग फिरायला लागलो डोंगर मेंढा. तिकडं पण दुकानात दिसले होते समोर. आणि इथूनच जाता जाता मग मला दिसले आमचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज.
आणि मग या दुकानामध्ये आलो तर या दुकानात पेटीएमचा आवाज चालूच होता. मग काय, मग तिथं सामान वगैरे घेतलो, पण तिथं पाण्याची बाटल नव्हती. आणि मग मी गेलो दुसऱ्या दुकानात पाण्याची बाटल घेण्यासाठी. पाण्याची बाटल वगैरे घेतलो आणि चला म्हणलो आता जाऊया. आणि आपले शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. आणि मग मी निघालो इथून आपला डोंगर मेंढ्याचा देवस्थान पाहण्यासाठी. डोंगर मेंढ्याचं देवस्थान गावात नाही, गावाच्या थोडच्या बाजूला आहे, अंदरच्या साईडला. दोन्ही दुकानात मिळून मग पूजेचं सामान घेतलो आणि मग चला म्हणलो आता जाऊया. आता छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा म्हणलो आणि चला म्हणलो. आणि तुम्हाला जिथं म्हणजे मोडी मोडी आहेत तिथं तिथं बोर्ड लावले आहेत म्हणा, बोलायचं काही काम नाही. हा मग हा इथं तसा टर्निंगवरच लावला आहे महादेव देवस्थान म्हणून. आणि तुम्ही म्हणाल कॅमेरा कुठं आहे? कॅमेरा माझ्या शर्टाच्या खिशामध्ये आहे. आणि मग मी जाऊन पोहोचलो देवस्थान.
ओ भाई साहब, ये नहीं देखा तो कुछ नहीं देखा. हर हर महादेव.
बोर्ड वाचून झाल्यावर मग मी निघालो समोर. अशा प्रकारे डोंगर मेढा आणि पहिली पायरी हर हर महादेव.
हर हर महादेव.
आणि चप्पल लावूनच चढत होतो तर मग चप्पल काढून ठेवलो आणि चला म्हणलो. आणि पहिलाच मंदिर इथं होता साईराम, ओम साईरामचा.
साईबाबा मंदिर,
पण गेट वगैरे लावले होते तर राहू द्या म्हणलो आता.
ओम साईराम.
आणि चला म्हणलो समोर. आणि समोर गेल्यावर होता मंदिर अनसुया माता मंदिर, सती अनसुया माता मंदिर.
सती अनसुया माता मंदिर,
मग काय इथं पाया लागलो आणि चला म्हणलो आता समोर जाऊया. आणि मग समोर पण अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे आमचे बाप्पा.
श्री गणेश मंदिर. ओम गण गण गणपते नमः.
इथे पण गेट लावलाच होता, बाहेरूनच दर्शन घेतलं आणि चला म्हणलो.
बाप्पा.
आणि समोर गेल्यावर मग दिसले तिकडं बाप्पाचे पप्पा.
आणि इकडे बाप्पाचे पप्पा. हर हर महादेव.
आणि मग थोडा वर वर तर चढल्यावर मला दिसला शिवलिंग.
ओम नमः शिवाय.
आणि मग शिवलिंगाच्या पाया लागलो आणि गेलो मग महादेवाकडे, मूर्तीजवळ.
हर हर महादेव.
आणि मग काय, आणि मग चला म्हणलो आता तिकडं वरती. आता मला माहीत नाही कुठं नारळ फोडायचा, कुठं का करायचं ते तर माहीत नव्हतं. मी फक्त जाण्याचं काम करत आहो. आणि इकडं मस्तपैकी पहाडी वगैरे आहे. आणि मग तिकडं थोडा समोर गेल्यावर कुणाचा तरी फोन आला. कुणाचा म्हणजे तसा मित्राचा असो, पण ब्राईटनेस कमी असल्यामुळे मला काही दिसला नाही. त्यामुळे राहू द्या म्हणलो आणि मी व्हिडिओ वगैरे काही स्किप नाही करता समोर गेलो.
फोन येता यार मित्राचा कसारीवाल्या,
समोरच जाण्याचं काम करत आहो.
पण आता नाही उचलला. व्हिडिओ चालू आहे, स्किप नाही करा व्हिडिओ.
आणि हा मेन मंदिर महादेवाचा माझ्या अंदाजानं. आणि इथं किती पायऱ्या आहेत, पायऱ्या तर नाही मोजलो, पण चला म्हणलो आता. आणि समोर तिकडं मस्त दगड आणि इकडं मागं पण मस्त वातावरण होता. इथं काहीतरी लिहिलं होता. आणि चला म्हणलो, कारण की इथं फोन लावला नव्हता, तर चला म्हणलो पहिला महादेवाचे दर्शन घेऊ बिना स्किप करता व्हिडिओ. आणि मग मी येऊन पोहोचलो मंदिरात.
हर हर महादेव. ओम नमः शिवाय. हा फोन उचलून टाकतो.
आणि इथून मग स्किप केलो आणि स्किप केलो आणि आपली इकडे चला म्हणलो आता पूजा वगैरे करून घेऊ. आता मोबाईल त्याच हातात होता आणि घंटी त्याच हातानं वाजवणी होती, कारण की इथे हातात सामान पूजाचा होता.
हर हर महादेव.
मग काय, चला म्हणलो आता मोबाईल कुठेतरी ठेवून देऊन आणि पूजा पाठ करू.
सेंदूर बुक्का टाकून तर
तसा पाठ तर मला अजून कोणताही मंत्र झालेला नाही आहे.
काय मूर्ती खराब होईल.
आपली सिंपल साधी पूजा आहे.
क्या जमाना आ गया, कधी कलश न धुलते, ते बिसलरीच्या पाण्यानं धुवा लागते.
आणि मग शिवलिंग वगैरे धुतलो, नंदीला पण धुतलो आणि तिकडं मूर्ती होती, त्या मूर्तीवर पण पाणी छिडकलो. आणि मी पहिली वेळेस आलो होतो हरकतोंडी, बाबा हरकतोंडी म्हणतो डोंगर मेंढा. तर चला मग थोडी बहुत चांगली पूजा करून घेऊया. तर बऱ्याच टाईम पूजा करतच राहील.
कसारीवाला फोन लावलो म्हणते हा म्हणते मी पण येतो.
आणि इथं पूजा करताना बसायला इथं काही म्हणा एक वेगळाच आनंद, एक वेगळाच सुख मिळते.
मी म्हणलो थांबून राहतो म्हणतो तोपर्यंत.
हे मी आता अनुभव घेत आहो. नाहीतर मोठ्या मोठ्या मंदिरात जातो तर फक्त पाहण्याचा सुख भेटते, तेही पाहण्याचा सुख काही सेकंदाचा. नाही तुझा हार चढवणे नाही, पाणी नाही, फूल नाही, काहीच. आणि असे आपल्या इकडं गावाकडचे मंदिरामध्ये का मस्तपैकी कितीही टाईम पूजा करू शकतेस, कितीही टाईम तिथं राहू शकतेस.
महादेवाला नाही बोलला,
आणि बहुत टाईम पूजा केलो तरी नारळ माझा खराबच निघाला.
नारळच खराब निघाला.
<laughs> आता नशिबाला दोष द्यावा का स्वतःला,
देवाला नाही पावला ना माणसालाही नाही.
जाऊ द्या म्हणलं, देवालाही नाही पावला आणि मलाही नाही पावला.
हर हर महादेव. आता कुठं टाकू?
मग काय आता हा दांदरत होतो नारळ ठेवासाठी जागा, तर हा इथं नारळ वगैरे होते, मग इथंच ठेवलो नारळ.
इथं दिसत आहे का नजारा आहे भाई इथून.
आणि हा मंदिराच्या मागचा भाग, आणि इथून ते मस्त आपले तलाव वगैरे दिसते, डोंगर मेंढ्याचा तलाव.
तर तलाव दिसत आहे, तलाव का भारी वाटत आहे.
आणि इकडे शायद तो
आणि हा इकडे पण एक तलाव आहे,
डोंगर मेंढ्याचा असो का कसारीचा हो का, कारण की सांगू का तो मित्र आल्यावर मला शॉर्टकट नेलं ना,
इकडे एक, इकडे एक. आणि ते आमचे महादेव.
तर शॉर्टकट कसारी इथून 1-1.5 किलोमीटर होती.
नाहीये काका म्हणलं पण आला.
आणि तो कसारीचा मित्र लवकर आला म्हणा, पूजा झाली ना तसंच आला.
हा इकडं वरतो कसं रिझा मित्र
काही नाही पण एक मित्र कमवला.
चला सरी काही नाही
आणि मग काय, मित्र म्हणते चल जाऊ. तिथं थोड्या बहुत टाइमपास केलं तिथं. अशा तसं चर्चा, आम्ही भाऊ काही विचारलो वर तर काही आहे का,
नुसतं धावत येत आहे ना, का प्रॉब्लेम आहे का?
तर तुम्हाला वर तर काही आहेच नाही म्हणलं, माझा इथं बचपनच गेला आहे म्हणते, आम्ही इथं रात रातभर झोपलून वगैरे म्हणते.
वाटत नाही मला धावत धावत आहे.
मग काय ते महादेवाचे पाया लागलो आणि गेट लावून ठेवलो आणि चला म्हणलो मग आता जाऊया. आणि मग इथं आल्यावर मित्राला म्हणलो थांब तुझे फोटो काढतो, आणि फोटो काढता काढता व्हिडिओ पण काढला. त्याचं नाव आहे अन्या, अन्या 07 इन्स्टा ID नाव आहे आता अन्यास असेल.
तोच तुझ्या टोरी लावत होतो का आता?
मग काय माझे फोटो व्हिडिओ वगैरे काढलो आणि इकडं चला मग खालतं उतरताना सगळ्या मंदिराचे गेट खोलू खोलू दर्शन घेतलं.
च
आणि मग खालतं उतरताना मित्राकडे दिलो मोबाईल आणि मी म्हणलो दर्शन घेतो. मग काय खालतं उतरताना पहिलाच मंदिर येते गणपतीचा.
चल चल.
आणि मग गेलो मी दर्शन घेण्यासाठी अंदर. काय नाव म्हणते आज खोल म्हणते, ताला नव्हता मारला म्हणा, पण गेट लावले होते. आणि मग चला म्हणलो आता आपण एक गेट वगैरे लावू आणि जाऊ समोर. आणि समोर होता मग माता अनसुया मंदिर, तिथे तर पाया लागलोच होतो. पण आता आखी वेळ जाताना चला म्हणलो आता माहीत नाही कधी येणार होते कधी नाही, कारण की आली लहर केला कर तशासारखं आहे आपला काम. आणि इकडं सगळ्यात खाली आहे मंदिर मग साईरामचं. आणि मग तिथे दर्शन वगैरे घेतलं. मित्र चपलाच लावून होता तर तो काही आला नाही मला दर्शन घेण्यासाठी, तो बाहेरूनच घेतो म्हणते मी. आणि तो कसारीचा होता त्याच्यासाठी काही हा मंदिर दूर नाही, कधी येऊ शकते कधी घेऊ शकते. आणि मग काय, आणि मग दर्शन वगैरे जाऊन घेऊन झाल्यावर चला म्हणलं मग आता घराकडे. आपल्या गाड्या होत्या आणि मित्र एक गाडी धरून आला होता.
मॅटर.
आणि हा असा दिसते इकडून खालतून. आणि हा मित्र. आणि या इकडच्या बाजूला सभागृह बनत आहे, म्हणजे आपला मंडप. यात्रींना काही सुविधा नाही झाली पाहिजे म्हणून गैरसुविधा. आणि हा मग मित्राने आणलं मला शॉर्टकट जंगलातून, जे 1-1.5 किलोमीटर आहे.